विदर्भ व मराठवाडा दुग्धविकास प्रकल्प टप्पा 2 सुरू. हो मित्रांनो, तर शेतकऱ्यांना शेतीसोबतच जोडधंदा म्हणून पशुपालनाकरिता जी योजना विदर्भ व मराठवाड्यामध्ये राबवल्या जाते, विदर्भातील काही जिल्हे सोबतच मराठवाड्यातील काही जिल्हे, या सर्व जिल्ह्यांमध्ये जी योजना राबवल्या जाते शेतकऱ्यांना पशुपालनाकरिता, सोबतच बहुवार्षिक चारा पिके, मुरघास, विद्युत कडबाकुट्टी यंत्र या सर्व गोष्टीकरता जे अनुदान दिले जाते त्याकरिता ही जी योजना राबवण्यात येते मित्रांनो, तर या योजनेचा जो दुसरा भाग आहे प्रकल्प टप्पा 2 तो सुरू करण्यात आलेला आहे. आणि आज आपण ज्या जिल्ह्याची माहिती बघणार आहोत तो म्हणजे बुलढाणा जिल्हा. तर मित्र हो, बुलढाणा जिल्ह्याच्या माध्यमातून जवळपास पशुपालकांना ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येत आहे मित्रांनो, ज्यामध्ये दूध उत्पादन वाढवणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, आधुनिक दुग्ध व्यवसाय तंत्रज्ञान उपलब्ध करून देणे, ग्रामीण भागामध्ये रोजगाराची निर्मिती या सर्व उद्देशाने विदर्भ व मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प टप्पा 2 बुलढाणा जिल्ह्यासह जवळपास 12 जिल्ह्यांमध्ये सुरू मित्रांनो. तर मित्रांनो, या प्रकल्पाची जी काही खालील प्रकारे म्हणजे पुढील प्रमाणे उद्दिष्टे आहेत ती सुद्धा आपण बघून घेणार आहोत मित्रांनो, ज्यामध्ये उच्च उत्पादनक्षम गाई म्हशी उपलब्ध करून देणे, वंध्यत्व निर्मूलन मोहीम राबवणे, आधुनिक पशुपालन सुविधा उपलब्ध करून देणे, पशुपालकांकरिता प्रशिक्षण देणे, सोबतच चारा व पोषक खाद्य उपलब्ध करून देणे याकरिता, सोबतच ग्रामीण रोजगार निर्मिती याकरिता या सर्व सुविधा देण्यात येतात मित्रांनो. तर या ज्या सुविधा आहेत त्या काय आहेत ते सुद्धा आपण पुढील प्रमाणे म्हणजे याचे अनुदान कशा प्रकारे आहेत, कशा कशाकरिता देण्यात येते हे सर्व आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, यामध्ये जवळपास उच्च उत्पादन क्षम जनावरे यांच्याकरिता 50% अनुदान दिले जाते मित्रांनो. सोबतच भ्रूण प्रत्यारोपण कालवडी याकरिता 75% अनुदान दिले जाते मित्रांनो. आणि फॅट म्हणजे SNF वाढवण्याचे जे खाद्य आहे त्याकरिता सुद्धा 25% अनुदान देण्यात येते मित्रांनो. सोबतच बहुवार्षिक चारा पिके घेण्याकरिता 100% अनुदान दिले जाते मित्रांनो. आणि मुरघासाकरिता मुरघास प्रति किलो 3 रुपये अनुदान याप्रमाणे देण्यात येते मित्रांनो. आणि यासोबतच विद्युत कडबा कुट्टी यंत्र जे आहे या कडबा कुट्टीच्या यंत्राकरिता सुद्धा 50% अनुदान देण्यात येते मित्रांनो. आणि नंतर मित्रांनो वंध्यत्व निवारण व प्रशिक्षण हे जे आहे हे विनामूल्य देण्यात येते मित्रांनो. तर मित्रांनो, आता या सर्व गोष्टीकरिता या अनुदानाचा लाभ घेण्याकरिता, या योजनेचा लाभ घेण्याकरिता आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, तर तो अर्ज करायचा आहे ऑनलाईन आणि कुठे करायचा आहे, तर मित्रांनो www.vinddp.com या संकेतस्थळावर तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त अजून माहिती हवी असल्यास जिल्हा प्रकल्प अधिकारी डॉक्टर रवी मुसळे आणि संबंधित सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन पंचायत समिती कार्यालय यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळून जाईल मित्रांनो. मित्रांनो, जास्तीत जास्त पशुपालकांनी लाभ घेण्याकरिताचं आवाहन करण्यात येत आहे मित्रांनो. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभाग बुलढाणा यांच्या मार्फत करण्यात येते मित्रांनो. तर मित्र, मराठवाडा आणि विदर्भ यामध्ये कोणकोणती जिल्हे आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊया एक वेळ. तर मित्र, विदर्भामधील जवळ म्हणजे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली ही सर्व जिल्हे विदर्भाच्या या योजनेकरिता विदर्भामधून पात्र आहेत मित्रांनो. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये ही योजना राबवण्यात येत आहे. या जिल्ह्यांमध्ये या योजनेचे प्रकल्प टप्पा 2 चे जे अर्ज आहेत मित्रांनो ते घेण्याकरिता ऑनलाईनमध्ये सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रो, जे जे शेतकरी पशुपालक आहे किंवा ज्यांना सुद्धा पशुपालन करावं यायचं आहे, जे इच्छुक आहे त्या सर्वांनी या योजनेचा, या अनुदानाचा लाभ घेण्याकरिता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेल्या संकेतस्थळावर कागदपत्र जमा करावयाचे आहेत मित्रांनो. आणि त्यांनी आपापल्या परीने आपापल्याकरिता शेतीसोबतच पशुपालन या जोडधंद्याच्या माध्यमातून आपलं उत्पादन कसं वाढवता येईल, आपलं उत्पन्न वाढवण्याकरिता या योजनेचा लाभ घेण्याकरिताचं आवाहन बुलढाणा पशुसंवर्धन सोबतच दुग्ध व्यवसाय विभाग यांच्या मार्फत करण्यात आलेलं आहे मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त आपापल्या जिल्ह्यातील आपापल्या याच्यानुसार जेवढा काय क्रायटेरिया असेल त्या क्रायटेरियानुसार सर्व शेतकरी बांधवांनी आपापले अर्ज ऑनलाईन सादर करून याचा लाभ घेण्याकरिता पुढे यायला हवं मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा पशुपालनामध्ये अनुदानाच्या माध्यमातून थोडीशी मदत होईल मित्रांनो. तर मित्र, ही होती प्रकल्प टप्पा 2 दुग्ध विकास योजना जी आहे विदर्भ व मराठवाड्याकरिताची, याच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण अपडेट जी आपणा सर्वांपर्यंत मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केली मित्रांनो. तर मित्र, आशा करतो या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ घेता येईल याकरिता मी या व्हिडिओच्या माध्यमातून जी आपणा सर्वांनी माहिती दिली ती सर्वांकरिता उपयोगी ठरेल आणि अशीच माहिती वेळोवेळी मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचवू शकेल. याकरिता माझ्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ पोहोचावा याकरिता या व्हिडिओला सुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा मित्रांनो. तर मित्र, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.